राज्याचे माजी मुख्यमंत्री आमदार अशोक चव्हाण यांनी आज काँग्रेसच्या सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला. त्यानंतर राज्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ उडाली. आता अशोक चव्हाण यांच्यासोबत कोण कोण काँग्रेस सोडणार आणि भाजपमध्ये जाणार या चर्चेने जोर धरला आहे. राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर स्टेटस ठेवल्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू झाली आहे. तर ते not reachable असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. नांदेडमध्ये राजकीय भूकंप झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. जर अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्ष सोडला तर काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे. तर मोठ्या काँग्रेस नेत्याच्या पक्षप्रवेशाची तयारी भाजप करत असल्याच्या चर्चा देखील सुरू आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र काँग्रेसमधील मातब्बर नेत्यांमध्ये अशोक चव्हाण यांची ओळख आहे. अशोक चव्हाण लवकरच मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे, अशा चर्चा राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा विधानसभा अध्यक्षांकडे सोपवला आहे. त्याचबरोबर अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन चर्चाही केली. त्यांच्यामध्ये या भेटीवेळी चर्चा झाली. ते सध्या not reachable असल्याच्या चर्चा आहेत. राहुल नार्वेकर यांचा काल रविवारी वाढदिवस होता. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी नार्वेकरांना भेटलो असे अशोक चव्हाणांकडून सांगण्यात आलं. मात्र आगामी राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करू शकतात अशी शक्यता आहे. अशोक चव्हाण यांच्या अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी भावी खासदार असा उल्लेख करत अशोक चव्हाणांचे स्टेटस ठेवले आहेत. दरम्यान यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या राजीनामा यावर प्रश्न विचारले असता यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की काय पहिलीच वेळ नाही, ह्याच्या पूर्वीही असं झालं होतं. या शायनिंगमध्ये सगळे लोक चालले होते, त्यावेळेस सुद्धा मोठ्या जिद्दीने लढले होते आणि आमचे सरकार आलं होतं, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी यावेळी दिली.
पहिली प्रतिक्रिया काय, जशी अशी सिच्युएशन असते ती काय पहिलीच वेळ नाही, ह्याच्याही पूर्वी झालं. इंडिया शायनिंग तुम्हाला आठवत असेल, सगळे लोक चालले होते, राहिले ते म्हणजे मोठ्या जिद्दीनं लढले आणि आमचं सरकार आलं त्यावेळेस. तर असंच काहीतरी होईल.
आगामी लोकसभेच्या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यामधूनही काही मातब्बर काँग्रेसची जी मंडळी आहेत ती पण भाजपमध्ये जाणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. काही कानावर आले का?
माझा
केवळ ईडीच्या प्रेशरमुळे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाकडे राजीनामा दिला आहे हे नक्कीच. काँग्रेस पक्षासाठी दुर्दैवी घटना असून भाजपने ईडीची भीती दाखवत प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना भाजपमध्ये घेत आहे असा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला.
वारंवार एक प्रकारचं ब्लॅकमेल पण त्यांना करण्यात आलेलं आणि म्हणून कदाचित त्यांनी तो निर्णय घेतला. नक्कीच काँग्रेससाठी ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. एक महत्त्वाचं, खूप मोठं भारदस्त असं नेतृत्व असलेलं, पण हे बीजेपीची ही टॅक्टिकच आहे. ते प्रेशर दाखवून आणि ब्लॅकमेल करून अटक असेल, ईडी असेल, प्रत्येकाला त्यांच्या भवितव्याची विचार करायला लागते आणि त्या पद्धतीचं ब्लॅकमेल करून बीजेपी हे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता त्यांच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करेल.
काँग्रेस.
त्याबद्दल मला काही बोलायचं नाहीये, ते शक्य नाही शिंदे साहेब. आणि मी या अगोदर सुद्धा सांगितलं होतं की काँग्रेस पक्ष सोडून जाणार नाही. माझ्याबद्दल अफवा पसरवत आहेत. मी काँग्रेस पक्ष सोडून इतर कोणत्याही पक्षात जाणार नाही असा खुलासा आमदार प्रणिती शिंदे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केला.
फवाद साहेबांनी मी ऑलरेडी स्पष्टीकरण दिलं आहे, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही आहे, ते जे शक्य नाही आहे. पण अर्थात जे काही आज चव्हाण साहेबांना हा निर्णय भीतीपोटी असेल, प्रेशरमुळे असेल, तो निर्णय घेतला तो अतिशय काँग्रेससाठी दुर्दैवी.
तर 12 आमदार अशोक चव्हाण यांच्यासोबत जाणार असल्याची जोरदार चर्चा राज्यभर सुरू आहे. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 12 नव्हे तर 17 आमदार काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असल्याची विश्वसनीय माहिती आहे. यामध्ये काही नावे प्राप्त झाली आहेत.